जवळच नवी मुंबईमध्ये डी वाय पाटील मेडिकल कॉलेजमध्ये ऍडमिशनही मिळालं. एमबीबीएस साठी, डॉक्टर की डॉक्टर होण्यासाठी तिला ऍडमिशन मिळालं दोन हजार वीस एकवीस सालीच. पण दर वर्षाचे फी भरायला त्यांच्याकडे पैसे नाहीत, म्हणून त्यातनं काहीतरी मदत मला करा म्हणून ते माझ्याकडे आले. दर वर्षाची फी किती होती? पस्तीस रुपये. दोन हजार वीस एकवीस चे पस्तीस लाख, एकवीस बावीस चे पस्तीस लाख, बावीस तेवीस चे पस्तीस लाख, असे तीन वर्षाची फी तिने न भरल्यामुळे तिला परीक्षेला बसू दिलं नाही, परीक्षेला बसू दिलं नाही. आता पाच दहा लाखाची मदत असती तर ती आम्ही कार्यकर्त्यांनी मिळून केली असती, पण किती रुपये द्यायचे? पस्तीस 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 म्हणजे एक कोटी पाच लाख रुपये द्यायचे. देऊ शकतो का आपण? एकीकडे पंचवीस लाख लोक बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी चैत्यभूमीला आले म्हणून सात डिसेंबरचा सगळा न्यूजपेपर भरून होता की पंचवीस लाख लोक आले, रेकॉर्ड ब्रेक गर्दी. आणि त्याच वेळी आमची एक मुलगी डॉक्टर होण्यापासून मागच्या तीन वर्षापासून अडवली जाते. सांगा, आम्ही पंचवीस लाख लोक एकत्रित येऊनही आमच्या समाजाचा एक डॉक्टर तयार करू शकत नाही. मग आम्ही बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करतोय, काय ते अभिवादन काहीतरी कामाचं आहे? जो समाज दोन हजार तेवीस ला त्यांचा डॉक्टर तयार करू शकत नाही आणि आम्ही रेकॉर्ड ब्रेक गर्दीचे नारे लावतोय. बाबासाहेब आंबेडकरांना खरं अभिवादन कधी असेल माहित आहे? ज्या दिवशी या नेरमधून, या यवतमाळमधून आम्ही आमचे doctor, engineer, I S, I P S, lawyer, professor घडवू, त्या दिवशी बाबासाहेब आंबेडकरांना खरं अभिवादन असेल, ते खरं अभिवादन असेल. मग मी त्या परिवाराला, त्या व्यक्तीला विचारलं की एवढे पैसे तर आम्ही देऊ शकत नाही, भारत सरकारचा उपक्रम आहे, जर तुमच्याकडे पैसे नसतील तर तुम्ही एज्युकेशन लोन, शैक्षणिक कर्ज बँकेतून घेऊ शकता. तुमची जी काही फी आहे ती भारत सरकारला बँकेच्या द्वारे द्यावीच लागते, बंधनकारक आहे. मग त्यांनी मला स्टेट बँक ऑफ इंडिया, तुमच्याकडे आहे ना ती बँक एस बी I, he state bank of इंडियाचं पत्र त्यांनी मला दाखवलं आणि सांगितलं की साहेब, आम्ही या एस बी I या बँकेत गेलो होतो, त्यांनी मला पत्र दिलंय की तुमच्याकडे तारण ठेवण्यासाठी काही नाही म्हणून आम्ही तुमच्या मुलीला लोन देत नाही.
ज्या आरबीआयचं ही पॉलिसी आहे की विद्यार्थ्यांना आणि त्यातल्या त्यात अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक कर्ज देणं बंधनकारक आहे, तरी देखील एसबीआयने आम्हाला तीस लाखाचं पस्तीस लाखाचं लोन दिलं नाही. किती लाखाचं? तीस लाखाचं. बरं, मग ती बँक लोन देते कुणाला? हे सगळे न्यूजपेपर चे आर्टिकल्स गुगलला उपलब्ध आहे. हा द हिंदू नावाचा इंग्लिश पेपर आहे. त्या पेपरने एक बातमी छापली आहे, स्टेट बँक ऑफ इंडियाने बारा हजार सातशे सत्तर रुपये नाही, करोड रुपये, किती? बारा हजार सातशे सत्तर करोड रुपये अडाणीचे माफ केले. लोन नाही दिलंय, दिलेल्या लोन पैकी एवढे माफ केले. दुसऱ्या एका पेपरने बातमी छापली आहे की चाळीस हजार करोड रुपये तीन अन्य बँकेने अडाणीला माफ केले. अजून एका दुसऱ्या पेपरची बातमी आहे, बँकेने चौदा लाख छप्पन हजार करोड रुपये अडाणीचे माफ केले. जी स्टेट बँक ऑफ इंडिया आम्हाला तीस लाख रुपयाचं कर्ज देत नाही, ती अडाणीचे किती रुपये माफ केले? सगळं मिळून एक वीस लाख करोड तरी माफ केले. ही माफ केलेली संख्या जर वीस लाख करोड आहे तर ऍक्च्युअल लोन घेतलेली संख्या किती आहे हे कुणालाही माहिती नाही. मग हे पैसे येतात कुठून? आता तुम्ही प्रामाणिकपणाने सांगा, अडाणी हा जगातला दुसऱ्या क्रमांकावरचा श्रीमंत माणूस, उद्योजक, जगातला, भारतातला नाही, जगातला. त्याची संपत्ती एवढी आहे की तो दुसऱ्या क्रमांकाचा श्रीमंत म्हणून त्याचं नाव रेकॉर्डमध्ये आहे. एवढा गर्भ श्रीमंत माणूस, त्याचे कमावलेले पैसे भारतीय एस एसबीआय या सरकारी बँकेत ठेवत असेल का? एका सरकारी बँकेत जगातला सगळ्यात मोठा उद्योजक आपले पैसे ठेवतो का? नाही. मग त्याचे पैसे कुठे आहेत? Bank of America, Bank of China, Swiss bank अशा आंतरराष्ट्रीय बँकेत अडाणी त्याचे सगळे पैसे ठेवतो. मग या एसबीआय ला पैसे ठेवताय कोण? तुम्ही लोक. या देशातला शेतकरी, या देशातला टीचर, या देशातला इंजिनियर, या देशातला डॉक्टर, कर्मचारी वर्ग, हे सगळे आपापला जो पैसा आहे, कोणी हजार रुपये, कोणी पाच हजार रुपये, कोणी दहा हजार रुपये, कोणी एक लाख रुपये, असे आम्ही सगळे शंभर कोटी लोक या बँकेमध्ये पैसे ठेवतो. आणि ती बँक ज्यावेळेस आम्हाला आमचा डॉक्टर घडवायचा असेल तर एकही रुपया लोन देत नाही, पण तीच बँक अडाणीचे हजारो लाखो करोड माफ करते.
याचं कारण काय? याचं कारण एकच की या सत्तर वर्षामध्ये आम्ही आमचा पैसा ठेवण्यासाठी स्वतःची एक साधी बँक पण तयार केली नाही. अठरा वर्षापासून येत आहे सगळे, दरवर्षी मला ऐकायला याल, बंतेजींना ऐकायला याल, आयोजकांना ऐकायला याल, दुसऱ्या दिवशी शून्य. काय उपयोग आहे या गर्दीचा? काय उपयोग आहे? उन्हात तानात तुम्ही गरमीत बसलात, उन्हात तानात मी बोलतोय, तुम्ही ऐकून जाल, मी निघून जाईन, दुसऱ्या दिवशी ठप्प. काहीतरी फलित आहे का आमच्या या सगळ्या कॉन्फरन्सेसचं, परिषदांचं? आणि म्हणून आम्ही या देशामध्ये केवळ परिषदांच्या माध्यमातून भाषणं करायची नाही आणि लोकांना एक दिशा द्यायचं हा कार्यक्रम घेऊन आम्ही चालत आहोत. आमचा पैसा इतरांच्या बँकेत आम्ही ठेवतोय आणि इतर लोक त्यांच्या व्यवस्था मजबूत करतायत, त्यांचे उद्योजक तयार करतायत, त्यांचे doctor, I S, I P S doctor आमच्या पैशावर घडतायत. का? तर एवढ्या वर्षात आम्ही आमचा पैसा ठेवायला मंच तयार केला नाही. जसा तुम्ही आज हा मंच तयार केला, मला बोलायला बोलवलं, मग मी आपल्याच मंचावरनं आपले विचार सांगू शकतो. तसाच पैसा ठेवायला मंच तयार केला. आम्ही पन्नास पन्नास वर्ष, चाळीस चाळीस वर्ष लोकांची हमाली करतोय, गुलामी करतोय, नोकऱ्या करतोय, पैसा कमावतोय आणि पुन्हा त्यांच्याच हातात देतोय की घ्या माझा पैसा तुम्ही वापरा. आणि म्हणून आम्ही आमची स्वतःची बौद्धांची अर्थव्यवस्था संपूर्ण देशात आणि जगात उभी राहावी यासाठी मागच्या दीड दोन वर्षापासून आम्ही काम करतोय. एक कोटी रुपये या दोन महिन्यांपूर्वी आम्ही भारत सरकारला जमा केले, जमा करायचे सांगत नाहीये, जमा केले आणि बँकेचं रजिस्ट्रेशन प्राप्त केलंय. आणि बँकेचं नाव काय ठेवलंय? Doctor Bhimrao Ramji Ambedkar multi state bank. यापुढे आम्ही आमचा पैसा या मनुवादी व्यवस्थेला मजबूत करणाऱ्या बँकेत ठेवणार नाही. आम्ही आमच्या घामाचा, कष्टाचा पैसा आम्ही स्वतःच्या मंचावर ठेवू आणि त्या मंचावरनं, त्या बँकेवरनं आम्ही आमचा अंबानी तयार करू, आमचा अडाणी तयार करू आणि आमचे उद्योजक या जगामध्ये पाठवू. अशा पद्धतीने स्वतःची बौद्धांची अर्थव्यवस्था तयार करायचं काम करतोय. त्यासाठी मी तुम्हा लोकांना आमंत्रण देतोय, तुम्हा लोकांना विनंती करतोय की तुम्ही याचे भागधारक व्हा. नाहीतर आम्ही नुसतं प्लॅटफॉर्म तयार करायचो, मंच तयार करायचो, समोर कोणी नसायचं.
पैसा आहेच एसबीआय मध्येच, पैसा आहे कॅनरा बँकेतच. म्हणून मी प्रत्येकाला, आणि याचा भागही शेअरही प्रत्येकाला एक, कारण कुणाचंही इथे वरदहस्त होऊ नये, कुणाचीही इथे मालकी होऊ नये, या नियमावर आम्ही ही बँक तयार केली की कितीही मोठा व्यक्ती का असेना त्याचा शेअर एकच असेल. बाबासाहेब आंबेडकरांनी जसं या देशामध्ये वन मॅन वन वोट आणि वन वोट वन व्हॅल्यू असा ज्या पद्धतीने अधिकार दिला, तसंही आम्ही याच बँकेमध्ये तोच नियम लागू केला, वन मॅन वन शेअर आणि वन शेअर वन व्हॅल्यू. तू कितीही लाखोपती असे ना, तुझी किंमत आणि आमच्या या सामान्य स्त्रीची किंमत एकत्रच एकच असेल, कोणाचाही इथे मोठा शेअर असणार नाही. नाहीतर आम्हाला काही गरज नव्हती तुमच्यापर्यंत येऊन हे सांगायची. हे आम्ही जे कार्यकर्ते बसलो पाच सहा, यांनीच आपसा आपसात दहा दहा लाख, पंधरा पंधरा लाख, वीस वीस लाख रुपये काढले असते आणि बँकेचे मालक झाले असते. आणि जे काही पैसे कमवायचे ते या चार पाच लोकांनीच कमवले असते. आम्हाला तसलं काम करायचं नाही. आणि म्हणून प्रत्येक जिल्ह्यामध्ये चार हजार भागधारक, मला आता सर सांगत होते की एक जानेवारीला आम्ही इथे कार्यक्रम करतो, भीमा कोरेगावचा कार्यक्रम करतो, चार हजार लोक एका छोट्या गावात तालुक्यात चार हजार लोक येतात. आम्ही अख्ख्या जिल्ह्याचं टार्गेट ठेवले चार हजार. काय अख्खा हा यवतमाळ सारखा एवढा मोठा जिल्हा, काय चार हजार लोक शक्य नाही भाग या या बँकेचे भाग विकत घेण्यासाठी. आणि विकत घ्यायचे, देणगी नाही द्यायची आहे. जसं डोनेशन देता ते डोनेशन दिल्यानंतर दान म्हणून ते त्याला जातं, पण आम्ही दान एक एकत्रित करत नाही आहोत. स्वतःचे शेअर्स विकत घ्या. अडीच हजार रुपयाचा एक शेअर आहे आणि तो तुमच्या नावासमोरच राहील आयुष्यभर. तुम्ही गेल्यानंतर तुमचा मुलगा मुलगी त्याच्या नावाने तो ट्रान्सफर होईल. पण याने काय होईल, अडीच अडीच हजार रुपये जर आम्ही वेगळे काढले एका आयुष्यातले, तर आम्हाला स्वतःची बँक या जिल्ह्यामध्ये आणता येईल. या जिल्ह्याच्या निबंधकाचं प्रबंधकाची अट काय आहे की तुम्हाला या जिल्ह्यात जर यायचं असेल तर या जिल्ह्यातल्या चार हजार लोकांची यादी आम्हाला सुपूर्द करणं गरजेचं आहे. चार हजार लोकांचे शेअर होल्डरचे फॉर्म आम्हाला दाखवा, म्हणजे मग आम्ही तुम्हाला यवतमाळ जिल्ह्यामध्ये डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर बँकेची स्थापना करण्याची परवानगी देऊ. काय यवतमाळमध्ये चार हजार लोक सापडणार नाही? या परिषदेच्या माध्यमातून शेअर्स घेणार नाही. हे सगळे शेअर्सचे फॉर्म आमचे सतीश इंगोले जिल्हा अध्यक्ष त्यांच्याकडे आहेत, तालुक्याच्या कमिटीकडे आहेत. हे फॉर्म घेतल्याने, हे फॉर्म भरल्याने काय फायदा होईल की आम्हाला आमची हक्काची स्वतंत्र बँक या देशात मिळेल. आता राजकारण सुरू होईल, राजकारणामध्ये एक नारा दिला जातो, वोट हमारा राज तुम्हारा नहीं चलेगा, है ना? म्हणजे आमचं वोट आहे, मग त्या वोटवर आमचा आमदार आला पाहिजे, आमचा खासदार आला पाहिजे, आमच्या वोटवर तुमचा आमदार काय यावा? म्हणून त्यावेळेस हा नारा देण्यात आला की वोट हमारा राज तुम्हारा नहीं चलेगा. मग हाच नारा अर्थव्यवस्थेमध्ये का देत नाही? म्हणून हा नारा आम्ही थोडासा बदलला आणि अर्थव्यवस्थेसाठी हा नारा दिलाय की जिस तरह से वोट हमारा राज तुम्हारा नहीं चलेगा, उसी तरह से नोट हमारा और बैंक तुम्हारा नहीं चलेगा. अगर नोट हमारा है तो बैंक भी हमारा होगा. हॅलो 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 याने हा फायदा होईल की आमचा पैसा आमच्या मंचावर राहील आणि जे काही उद्या डॉक्टर्स घडवायचे आहेत, इंजिनियर्स घडवायचे आहेत, त्यांच्याकडे जर पैसा नाही तर या बँकेतून त्यांना लोन देण्याचं, शैक्षणिक कर्ज देण्याचं काम आमच्याच पैशाने होईल. आमच्याच पैशातनं आम्ही बौद्धांची स्वतंत्र व्यवस्था उभी करू आणि केवळ अर्थ व्यवस्थेवरच नाही तर शैक्षणिक व्यवस्थाही आम्हाला आमच्या ताब्यात घ्यायची आहे. त्यासाठीही आम्ही भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून हे काम सुरू केलंय आणि साठ एकर जमीन नागपूर या ठिकाणी संपादित करून त्याच्यावर वर्ल्ड बुद्धिस्ट युनिव्हर्सिटीचं कामकाज आम्ही सुरू करत आहोत. वर्ल्ड बुद्धिस्ट युनिव्हर्सिटी, जगातले प्रमुख विश्वविद्यालय आम्ही भारतात आणून भारतामध्ये जगाचं शिक्षण, जागतिक शिक्षण सुरू करायचा प्रयत्न करत आहोत. अर्थव्यवस्था हातात घेतल्यानंतर शैक्षणिक व्यवस्था हाती घेण्याचं काम आम्ही करू. आणि या देशामध्ये आज जशी आमची मुलं इतरांच्या शाळेत जात आहेत, बघा मुलं बौद्धांची जात आहेत कोणत्या शाळेत?
तुम्ही माझ्यासमोर
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देवो महेश्वरा शिकवणार. दप्तरही उघडलं जात नाही, आधी प्रार्थनेला उभं करतात.
आणखी सारखा थोडीशी
विद्येची देवते देवता कोण हे शिकवलं जातं.
जण.
आणि म्हणून आमची स्वतःची बौद्धांची स्वतंत्र शैक्षणिक व्यवस्था असावी यासाठी विश्वविद्यालय आणि त्यांच्या माध्यमातून शाळा या प्रत्येक जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये उभं करावं याच्यासाठी आम्ही काम करत आहोत. एक शैक्षणिक व्यवस्था आम्ही या भारतात अशी तयार करणार आहोत जशी ब्राह्मणांची ही शैक्षणिक व्यवस्था आहे, जिथे गुरु ब्रह्मा गुरु विष्णू शिकवल्याशिवाय, बोलल्याशिवाय शिकवलं जात नाही, तसं आम्ही एक शाळा आणि महाविद्यालय या देशात उभी करू ज्याच्यात ब्राह्मणांच्याही मुलांना आम्ही ऍडमिशन देऊ, पण शाळेची सुरुवात मात्र बुद्धम शरणम गच्छामी केल्याशिवाय करणार नाही.
अशा पद्धतीची शैक्षणिक व्यवस्थाही या देशामध्ये उभं करण्याचं आम्ही काम करत आहोत. त्यासाठी तुम्हा सगळ्यांची साथ सहयोगाची गरज आहे. प्रत्येकाने अडीच हजार रुपयाचा तो शेअर घ्या, स्वतःच्या नावासमोर ठेवा. शंभर रुपये शासनाची रजिस्ट्रेशन फी आहे, ती शंभर रुपये शासन घेतं. दहा रुपये फॉर्मची फी आहे, दहा रुपये शासन घेतं. असे एकशे दहा रुपये शासनाचे, पंचवीसशे रुपये तुमचे, सव्वीसशे दहा रुपयाचा एक शेअर हा तुम्हाला doctor Bhimrao Ramshi Ambedkar multi state cooperative बँकेचा तुम्ही विकत घ्या, तुमच्या नावासमोर ठेवा आणि सगळा जो पैसा तुम्ही देशाच्या या ब्राह्मणी व्यवस्थेला लावून ठेवलेला आहे तो तिथून बाहेर काढा आणि स्वतःच्या व्यवस्थेवर टाका, जेणेकरून बौद्ध या देशामध्ये सक्षम होतील. एक वीस ते पंचवीस वर्षाचा कालखंड घेऊन मी आज प्रवासाला सुरुवात केलेली आहे आणि या पंचवीस वर्षाच्या आत मी या देशातल्या बौद्धांना इतकं ताकदवान, इतकं ताकदवर करून सोडणार आहे की ज्या दिवशी मी माझे डोळे बंद करेन या देशातला प्रत्येक बौद्ध इतका ताकदवान झाला पाहिजे की कोणताही उमेदवार जो प्रधानमंत्री पदासाठी उभा असेल तो बौद्धांच्या आणि बौद्ध भिक्खूंच्या पाया पडल्याशिवाय हा रस्त्यावर उतरणार नाही, रणांगणात उतरणार नाही. एवढा ताकदवान हा बौद्ध समाज झालेला मला बघायचा आहे. त्यासाठी तुम्हाला सगळ्यांच्या साथीची, सहयोगाची गरज आहे. त्यासाठी आपण सगळ्यांनी साथ द्या. जे काही शेअर्स असतील ते शेअर्स तुम्ही प्रत्येकाने, कारण आमच्यासोबत एक अधिकारी वर्ग होता, त्यांनी एक अट दिली, अट सांगितली, ती अट आम्हाला एवढी आवडली की कुणाच्या घरी जरी जायचं असेल तरी त्याला विचार, तुझ्याकडे आंबेडकर बँकेचा शेअर आहे का, मगच तुझ्या घरी चहा पाण्याला येते. तुमची सोयरीक जरी करायची असेल तर मुलगा असेल तर मुलीने त्याला विचारलं पाहिजे की तू आंबेडकर बँकेचा शेअर होल्डर आहेस का, मगच मी तुझ्याशी लग्न करेन, अन्यथा करणार नाही. मी तुम्हाला लोकांना हीच अट देतोय, प्रत्येकाने आपापला एक एक शेअर, कारण एकाच्यावर कुणाला मिळणारच नाहीये, प्रत्येकाने एक शेअर आपला स्वतःचा शेअर आंबेडकर बँकेचा, बाबासाहेब बी आर आंबेडकर बँकेचा हा शेअर विकत घ्या आणि प्रत्येकाजवळ हा शेअर असणं गरजेचं आहे. प्रत्येकाकडे आधार कार्ड आहे, प्रत्येकाकडे आहे. हे आधार कार्ड काय आहे माहिती आहे? तुमच्याकडे गॅस किती, तुमच्याकडे लाईट किती, तुमच्याकडे गाड्या कोणत्या, टू व्हीलर आहे का, फोर व्हीलर आहे का, बँकेत पैसे किती, तुमचा मुलगा कुठे काम करतो, तुमचा मुलगा किती शिकलाय, त्याचे पगार किती, हा सगळा डेटा या आधार नंबरला आहे. एका नंबरवर तुमची सगळी माहिती कुणाकडे आहे? मोदीकडे आहे. तुमची सगळी माहिती आहे, सगळ्यांकडे आधार नंबर आहे. तुम्ही कुठे जाता, काय जाता, कुठे प्रवास करता, कुठे राहायला आलात, कुठून आलात, हा सगळा डेटा तुमच्या दुश्मनांकडे आहे.
तुमच्या दुश्मनांकडे तुमची सगळी माहिती आहे आधार कार्डच्या नंबर, आधार नंबरच्या माध्यमातून.
यायला घ्या ना आता फाईलवर, याला फाईलवर बिलकुल, याला फाईलवर
आणि म्हणून आम्हाला ज्या पद्धतीने प्रत्येकाच्या कडे आधार कार्ड आहे त्या पद्धतीने प्रत्येकाचं बँक अकाउंट शेअर होल्डर असला पाहिजे.
नसला पाहिजे कधी.
एवढ इथपर्यंत आम्हाला काम करायचं आहे. तुमच्या गावातून, तुम्ही ज्या गावातून आला तिथपर्यंत जर आम्ही पोहोचू शकत नसेल तर तुम्ही आमच्या कार्यकर्त्यांना फोन करा, शेअर होल्डरचे फॉर्म घ्या आणि प्रत्येकाचे फॉर्म जमा करा. ज्याच्याकडे आधार कार्ड आहे त्याच्याकडे आंबेडकर बँकेचे शेअर्सही असले पाहिजेत. अशा पद्धतीने काम करा, अशा पद्धतीने काम करा. येणाऱ्या काळात ही बँक जशी स्टेट बँक ऑफ इंडिया आहे, आहे ना तुमच्या गावामध्ये, जशी सेंट्रल बँक ऑफ इंडिया आहे, या राष्ट्रीयकृत बँक आहे, या पाच वर्षाच्या काळामध्ये स्टेट बँक ऑफ इंडियाच्या बाजूलाच doctor B R Ambedkar bank उभी राहील, प्रत्येक गावागावामध्ये असेल. अशा पद्धतीने काम आम्हाला करायचं आहे. त्यासाठी मी तुम्हाला सगळ्यांना आमंत्रण देतोय, आवाहन करतोय की आपण या सगळ्या आमच्या या उपक्रमामध्ये सामील व्हा. आपण सगळ्यांनी त्यासाठी हातभार लावा. अन्यथा अशा अनेक परिषदा जरी घेतल्या तरी आमच्या परिस्थितीत काडीचाही बदल होणार नाही, काडीचाही बदल होणार नाही. त्यासाठी आपण सगळ्यांनी मला साथ सहयोग द्या. मी नीलचक्र बहुउद्देशीय समितीचे मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी मला माझे विचार व्यक्त करण्यासाठी हा मंच दिला, मला आमंत्रण दिलं, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो. समता सैनिक दलाचे संपूर्ण आभार व्यक्त करतो. हे आमच्या अकोला कार्यकारिणीने, अकोला जिल्ह्यातल्या कार्यकारिणीने ही दिनदर्शिका माझ्याच नावावर काढलेली दिसते. मी मी पहिल्यांदाच बघतोय. ही दिनदर्शिका ही या ठिकाणी काढलेली आहे. ज्यांना हवी असेल त्यांनीही ती घेऊन जा आणि याचे संपूर्ण पैसा हा बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाची बाबासाहेबांनी काढलेली संस्था आहे तिला जातील. अशा पद्धतीचं आव्हान मला.